नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती सावनेर आवक आलेली अठ्ठावीसशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती किनवट आवक आलेली अडोतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे एस चार लांब स्टेपल, आवक आलेली चारशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली सातशे एकवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोन रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली तीन हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे तीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे वीस रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे साठ रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली एकावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.